आमदार शिवाजी पाटील यांच्यावर हनी ट्रॅपचा प्रयत्न. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगडचे आमदार शिवाजी पाटील यांना मोबाईलद्वारे अश्लील मेसेज आणि फोटो पाठवून त्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकविण्याचा प्रयत्न करत त्यांच्याकडे दहा लाखांची मागणी एका महिलेने केली. पाटील यांनी ठाण्यातील चितळसर पोलीस ठाण्यात बुधवारी तक्रार दाखल केल्यानंतर माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. ही अनोळखी महिला पाटील यांना गेल्या वर्षभरापासून वेगवेगळ्या मोबाईल क्रमांकावरून फोन करत होती. तिने सुरुवातीला त्यांच्याशी चॅटिंग केल्यानंतर त्यांना फोन करून मैत्रीची इच्छा व्यक्त केली. संवाद वाढल्यावर काही तरुणीचे अश्लील फोटो पाठविले. पुढे त्यांच्याकडे तिने कधी एक लाख, कधी दोन लाख तर कधी पाच लाख रुपये अशी एकूण दहा लाखांची मागणी केली. काही दिवसानंतर आमदार पाटील यांनी त्या महिलेला त्रास वाढल्याने तिला ब्लॉक केले. परंतु विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान तिने दुसऱ्या क्रमांकावरून पुन्हा संपर्क साधत अश्लील छायाचित्रे आणि संदेश पाठवण्यास सुरुवात केली. पैसे न दिल्यास पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करीन आणि राजकीय प्रतिमा मालिन करीन अशी धमकीही तिने दिली. पैशांची मागणी वाढल्यानंतर पाटील यांनी आठ ऑक्टोबरला ठाण्यातील चितळसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. प्राथमिक तपासात सायबर हनी ट्रॅपचा हा प्रकार असून आरोपी महिलेचा शोध घेण्यासाठी तांत्रिक उपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली.